महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार क्रांतिसूर्य बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मा जिजाऊ, मा सावित्री, मा भीमाई, मा रमाई, मा अहिल्यादेवी होळकर व त्याचप्रमाणे या अखिल विश्वामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय हक्कासाठी अखंडितपणे लढा देणाऱ्या त्या तमाम राष्ट्रपुरुषांना व राष्ट्रमातांना आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी दीपस्तंभ कला अकॅडमी आयोजित श्री छत्रपती संभाजी राजे यांची 368वी जयंती आपण ऑनलाईन पद्धतीने इथे साजरी करत आहोत. 12 पुष्प इथे फुलल्या गेले. मी 13वा पुष्प इथं सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी फार नौका आहे. माझे गुरु श्री रवींद्र पवार सर यांना मी शतशः नमन करतो आणि त्या गुरूंना माझी भेट घालून देणारे माझे आदरणीय धम्मचक्र बुद्ध विहाराचे संस्थापक अध्यक्ष सुरजजी कसबे सरांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो, त्यांना नमन करतो. आज मी जे काही आहे ते फक्त आणि फक्त धम्मचक्र बुद्ध विहारामुळे आहे. आज 368वी जयंती मी साजरी करत आहे. मला हे बोलण्याची जी संधी मिळाली ती किती योग्य आहे, किती चांगली होती का ती कोण ठरवणार, तर फक्त रवींद्र पवार सर आणि तुम्ही श्रोतेजन ठरवणार. आज ऑनलाईन सर्व उपस्थित शिवशंभू भीम सैनिकांना श्री छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक सदिच्छा. कोण असतो आदर्श? कसा असतो आदर्श? का असतो आदर्श? का महापुरुषाचा आदर्श असतात? का व्यक्तिगत माणसं तुमचे आदर्श नसतात? मला एक कविता म्हणायची आहे. वामनदादा करंडक म्हणतात, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे, तुफान वारा पाऊस धारा मुळी न आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे, हल्ल्यावरती होती हल्ले, हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमचे बाले किल्ले, असाच ताठर माथा आमचा, असाच ताठर माथा आमचा, जरान खाली लवे, जरान खाली लवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. ही कविता वामनदादा करंडकाची 21व्या शतकातली जरी असली तरी ही कविता त्या भोसले परिवारांना, त्या 18 पगड जातींना, एकत्र लढणाऱ्या त्या प्रत्येक मावळ्यांना ही कविता आजही मान्य करावी लागेल आणि ती सूट पण होत. का म्हणणार? तुफान वारा पाऊस धारा, प्रत्येक जण कधीच विश्राम केला नाही, कधी आराम केला नाही. जे स्वप्न जिजाऊने आपल्या पतीला दाखवले स्वराज्याचे, ते ते पूर्ण केले आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी, ते टिकवले आपल्या श्री छत्रपती शंभूजी राजांनी आणि ते पुढेही टिकवले आपल्या मराठ्यांनी. असे हे मराठे साम्राज्य कुणी घडवले? एका स्त्रीने घडवले, एका स्त्रीने स्वप्न पाहिले. ते स्वप्न काय होते? व्यक्तिगत स्वप्न नव्हते, ते स्वप्न होते माणसासाठी, ते स्वप्न होते स्वराज्यासाठी, ते स्वप्न होते एका विचारधारेविरुद्ध. काय असते विचारधारा? ही विचारधारेची लढाई होती. ही काय हिंदू मुस्लिम दुसऱ्या धर्माची नव्हती. ही विचारधारा दोन विचारधारा होती. एक विचारधारा होती जी महलामध्ये महिलांना नाचवत होती, दुसरी विचारधारा इकडे महिलांचे सन्मान करत होती, त्यांना आई बहीण म्हणून बोलत होती. एक विचारधारा तुमच्या स्तुती करण्यासाठी माणसं ठेवली होती, एक विचारधारा फक्त माणसाची स्थिती बदलण्यासाठी ठेवली होती. बघा, दोन विचारधारा. इथे कुठलाही हिंदू आणि मुस्लिम हा विषयच येत नाही. एकीकडे गुलामी होती, एकाला पूर्ण देशावर, एकाला पूर्ण जगावर राज्य करायचं होतं, तर एकाला फक्त माणसासाठी स्वतंत्र निर्माण करायचं होतं. असे छत्रपती शिवाजी महाराज, असे छत्रपती श्री शंभू महाराज, अशा मा जिजाऊ, असे दुसरे सर्वच जे मराठे साम्राज्यातले अधिकारी होते, पदाधिकारी होते, मावळे होते, त्यांना घडवले कोणी, त्यांना मार्गदर्शन केले कोणी? एका स्त्रीने केले, मा जिजाऊ. आजीचा हात जर डोक्यावर असला ना तर चांगल्या चांगल्याचं 5G आणि 4G पेक्षा नेटवर्क जोरात पळतं.
हे असते आजीचं संस्कार. ज्या घरात आजीने संस्कार ठेवलेत, ज्या घरात ज्या राजांवर, ज्या शंभू राजांवर आजीचा पाठीवर हात होता, त्या शंभू राजाने काय काय नाही केले आणि काय काय करायचे बाकी होते हे अख्ख्या जगाला माहित आहे. इथे आपण आदर्शाबद्दल बोलतो. आज सकाळी झी न्यूजवर मी बघितलं, 10व्या वर्गातला मुलाने आत्महत्या केले का तर मार्क कमी पडली. जर त्याचा आदर्श छत्रपती संभाजी महाराज सारखे असते तर त्याने आत्महत्या केली असती का? आदर्श वाचला नाही, आदर्श मांडला नाही, आदर्श डोक्यात घेतला नाही, आदर्श मनात घेतला नाही, तर तुम्ही आत्महत्याच करणार. तुम्हाला मागे फिरावंच लागेल, कारण की तुम्ही आदर्श हे पूजता, तुम्ही त्यांचा अभ्यास करत नाही. दाढी मिशा टॅटू काढून संभाजी राजांना श्रद्धांजली किंवा जयंती साजरी करता येणार नाही. तुम्हाला त्यांचे विचार, त्यांची नीतिमत्ता, त्यांचा आदर्श भाव घ्यावाच लागेल. कुणाला आदर्श मानता तुम्ही? आजपर्यंत या पृथ्वी तलावर जे जे व्यक्ती व्यक्तिगत कामासाठी लढले, व्यक्तिगत कामासाठी काम केली, त्या कुणालाही या जगात कुणीही ओळखत नाही. जो अव्यक्तिगत काम करतो, जो फक्त माणसासाठीच काम करतो, ज्याचा सेंटर बिंदू माणूसच असतो, जो फक्त माणसासाठी क्रांती करतो, मग ते तथागत गौतम बुद्ध असो, श्री छत्रपती शिवाजी महाराज असो, श्री छत्रपती संभाजी महाराज असो, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असो, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, कर्मचाऱ्यांच्यासाठी अखंडितपणे लढा देणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असो, मा जिजाऊ असो, मा अहिल्यादेवी होळकर असो, मा भीमाई असो, मा सावित्री असो, मा रमाई असो, यांचं त्याग म्हणजेच महाराष्ट्र धर्म. यांनी जो त्याग दिला तो त्याग दिला नसता तर आज महाराष्ट्र उभा राहिला नसता. काय आहे महाराष्ट्र धर्म? महाराष्ट्र धर्म म्हणजे समता, स्वातंत्र्य, बंधुता व न्याय हक्कासाठी लढणारे व्यक्ती म्हणजे महाराष्ट्र. ती विचारधारा म्हणजे महाराष्ट्र. जो महाराष्ट्र नेहमीच नीती आणि न्यायासाठी लढला, चुकीला कधी चूक म्हणले नाही, असे कधी झाले नाही. चुकीला नेहमी चूक म्हणणारे महाराष्ट्र धर्म. इथे धर्म म्हणजे नीती आणि न्याय. धर्म म्हणजे ना हिंदू ना मुस्लिम ना ख्रिश्चन, कुठलाच धर्म नाही. धर्म एकच आहे आणि ती मानव आहे.
ते माणूस आहे आणि त्या माणसासाठीच कोण लढले तर श्री छत्रपती शिवाजी महाराज. ज्यांनी पाया रचला ते संभाजी महाराज. माफ करतो, संभाजी महाराज नाही, शहाजी महाराज. प्रथमतः शहाजी महाराजांनी पाया रचला, ते स्वातंत्र्य उभे केले श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि ते टिकवले श्री छत्रपती संभाजी महाराजांनी. कुणीही कमी नाही, कुणीही जास्त नाही. कुठल्या बापाला वाटत नाही आपला मुलगा समोर जाव, कुठल्या पित्याला वाटत नाही आपला मुलगा आपल्यापेक्षा सरस व्हावा. अरे जो गड, जो मुरुड जंजिरा शिवाजी महाराज कधीच जिंकू शकले नाही, तो अवघ्या 15 मिनिटात, त्याच्या पाठीमागे खूप काळ असेल, पण 2 वेळा राज्य केले त्या मुरुड जंजिऱ्यावर, 2 वेळा भगवा फडकवला त्या मुरुड जंजिऱ्यावर. असे होते श्री छत्रपती संभाजी महाराज. पण रायगडावर औरंगजेबानी जेव्हा हल्ला चढवला त्यावेळेस छत्रपती राजांना मुरुड जंजिरा सोडावा लागला. असं हे दैदिप्यमान कर्तृत्ववान, धैर्यवान, शीलवान श्री छत्रपती संभाजी महाराज. आपण 21व्या शतकात जरी विचार केला तर आपले आजही जे आदर्श आहेत ते व्यक्तिगत काम करणारे नक्कीच नसणार. 12 लढाई, 12 आघाडीवर न्याय करणारे, वेगवेगळ्या आघाडीचं नेतृत्व करणारे एकच माणूस, एकच राजे श्री छत्रपती संभाजी महाराज. 149 लढाया लढल्या गेल्या. 149 लढायामध्ये एकही लढाईमध्ये हारले नाही असे हे छत्रपती संभाजी महाराज. ज्या राजांनी आपल्या पित्यांना, आपल्या आजोबांना जो आदर्श बुधभूषण मध्ये दाखवला, सुरुवातीच्या दोन श्लोकात, सुरुवातीच्या दोन्ही श्लोकामध्ये, पहिल्या श्लोकामध्ये संभाजी शहाजी महाराजांचं त्यांनी उपमा दिल्यात, शहाजी महाराजांना नमन केलंय. दुसऱ्या श्लोकामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांनी नमन केले. श्री छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांनी गौरवगीत गायले. तिसऱ्या याच्यामध्ये त्यांनी नीतिमत्तावर अभ्यास केला की राजा कसा असावा. नीतिराज्य मूल्य स्यात, नीतिराज्य मूल्य स्यात तस्या पालन आवश्यक. म्हणजे राजाला राज्य टिकवण्यासाठी नीती हीच सर्वात पहिले असली पाहिजे. जो बिना नीतीचा राज्य करतो त्याला राजा म्हणू शकत नाही.
जाणता राजा उगाच म्हणत नाही. फक्त राज्य केलं ते फक्त माणसांसाठी, गोरगरिबांसाठी. ज्या 18 पगड जातीला घेऊन बाबासाहेबांनी जो संविधानामध्ये जो स्वातंत्र्य समता न्याय दिला, तोच स्वातंत्र्य समता न्याय देण्याचं काम श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी केले आणि ते सुरू पण छत्रपती संभाजी राजांनी सुरू ठेवले. संभाजीनगर मधली जी घटना आहे आत्महत्याची, ही लाजीरवाणी घटना आहे. कुठल्या शहराचे नाव संभाजीनगर केल्याने आत्महत्या थांबणार नाही. आत्महत्या थांबवायच्या असेल, गरिबी दूर करायची असेल, भ्रष्टाचार दूर करायचा असेल, नीतिमत्ता राजकारणात आणायची असेल, तर तुम्हाला आदर्शाचं पूजन करायला पाहिजे, वाचायला पाहिजे, त्यांना डोक्यात, मनात, हृदयात घेऊन फिरायला पाहिजे. काय म्हणतात तथागत गौतम बुद्ध 2560 वर्ष आधी ज्या नीतिमानाबद्दल राजाने कसं असायला पाहिजे, कसं राज्य कारभार करायला पाहिजे, कसं राज्य लोकांसाठी चालवायला पाहिजे, कुठला राजा या धरतीला, या भूमीला, या पृथ्वीला मार्गदर्शक ठरू शकतो. काय म्हणतात तथागत बुद्ध? धम्मेन रज्ज कारेत्वा, धम्मेन रज्ज कारेत्वा धम्म पटिपज्जती, धम्मिको धम्म राजा होती पतवी अनुशासती. पतवी अनुशासती म्हणजे काय? या भूमीवर जो राज्य करणार, जो आपला मार्गदर्शक ठरणार, कोण ठरणार? धम्मेन राज्य करवेता, जो धम्माने राज्य करेल. धम्म म्हणजे काय? इथे धम्म म्हणजे कुठल्या एका जाती धर्माबद्दल नाही बोलत आहे. धम्म म्हणजे नीती आणि न्याय, तो सर्वांसाठी सारखाच असला पाहिजे. भास्कर कुलकर्णीचे वध असो की अनाजी पंताचा वध असो, हा नीती नियमाचा भाग होता, हा नीती आणि न्यायाचा विषय होता. तिथे मुसलमान असो, पाटील असो, ब्राह्मण असो की कुठलाही समाजातला पुरुष असला तरीही शिवाजी महाराजांनी त्याला वध केलाच असता, त्याला ठार मारलेच असते. आपल्या वडिलांच्या पायावर पाय ठेवून त्यांनी नीतिमत्ताचं राज्य पूर्ण जीवनभर, अवघे 32च वर्ष त्यांना मिळाले. खूप वर्ष जगले नाहीत ते, ते जगले फक्त रयतेसाठी. काय म्हणत होते तथागत भगवान बुद्ध? धम्मेन राज्य करेत्वा, जो धम्माने राज्य करतो. धम्म पटिपज्जती म्हणजे तो स्वतःही धम्म पाळतो, अनुसरण करतो, त्याचा अभ्यास करतो, म्हणजे नीतीचा अभ्यास करतो, नीतीच्या पाठीमागे राहतो, नीतीचं अनुसरण करतो. धम्मिको धम्म राजा होती, म्हणजे असा धर्मनिष्ठ राजा या पृथ्वीवर धर्म पालन, धर्म संगोपन करू शकतो. तो कोण होतो? तो हा वरच्या दोन लाईन मध्ये स्पष्ट होते.
2550 वर्षा आधीची ही गाथा आणि तशीच गाथा जी संभाजी राजांनी बुधभूषण मध्ये म्हटलेली आहे, जी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. नीती राज्यस्य मूल्य स्यात तस्या पालन आवश्यकम. नीती पाळणं हे फार आवश्यक आहे. नीतीशिवाय राज्य चालू शकत नाही. संभाजी राजांवर खूप आरोप झाले. त्यांचं म्हणजे ऍक्च्युली शिवाजी महाराजांचं जे जे कारभार होतं, जो 14 मंडळ होते, मंत्रिमंडळ होते, त्यांचं संभाजी राजांसोबत खास काही पटू शकलं नाही. मग यांच्यातला वादविवाद दूर होण्याकरिता शिवाजी महाराजांनी संभाजी राजांना कोकणाची मोहीम दिली. त्यांना कोकणाचा सुभेदार बनवलं आणि अवघ्या वयाचा 14व्या वर्षी त्यांनी बुधभूषण लिहायला सुरुवात केली. कोणी म्हणतात ते जेव्हा त्यांच्यावर आरोप ठेवला की एका महिलेचा व्यभिचार केला, एका पाटलाच्या मुलीचा व्यभिचार केला म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांना कैदेत ठेवलं, हे साफ चुकीचे आहे. ज्याचा वडील, ज्याचा पिता एवढा नीतिमान असेल त्याचा पुत्र असा निघूच शकत नाही आणि निघणारही नाही. का निघणार? त्याच्यावर आरोप जो होता तो आरोप नव्हता, तो होता गनिमी कावा. शिवाजी महाराजांना त्यांच्या शत्रूंना दाखवायचं होतं की माझं आणि माझ्या मुलाचं पटत नाही, त्यामुळे हे विभागले जातील, हे वेगवेगळे हल्ले करतील, हे संभाजी राजांना घेरतील, हे मला घेरतील, पण याचा फायदा फक्त स्वराज्यासाठी होणार हे शिवाजी महाराजांना जाणून होते. ते कदापि त्या व्यभिचारामध्ये नव्हते आणि नसणारच. त्यांनी कोकणमध्ये 14व्या वर्षी बुधभूषण लिहिणे सुरू केले. 3 वर्षामध्ये बुधभूषण त्यांनी पूर्ण केला. बुधभूषण 3 विभागामध्ये आहेत. बुधभूषणामध्ये पहिल्या विभागामध्ये देवी देवता जो आपण पूजतो, शिवाजी महाराज, शहाजी महाराज, त्यांचे दैवत यांची स्तुती, यांच्याबद्दल श्लोक आहे. दुसऱ्या विभागामध्ये राज्य कसं करावं, राज्यनीती, कूटनीती, नीतिमत्ता, राजकुमार कसा असायला पाहिजे, तह कसा करायचा, तह का करायचा, स्वारी कशी करायची, राजाने कसं वागायचं, प्रजेने कसं वागायचं, हा दुसऱ्या विभागात. तिसऱ्या विभागात प्रजेचे न्याय, प्रजा कशी असली पाहिजे, प्रजेचे काय काय कर्तव्य आहेत, हा तिसऱ्या विभागामध्ये दाखवलेला आहे.
तसेच त्यांनी कवी कलश सोबत असताना त्यांनी कविता खूप केल्या. ते हिंदी, संस्कृत, पारशी, उर्दू यामध्ये पारंगत होते. पण इंग्लिश, डच, फ्रेंच आणि पोर्तुगीज सुद्धा त्यांना यायची. पण त्यांचं प्रभुत्व हे मूळ एक चार भाषेत होतं, मराठी, हिंदी, संस्कृत, पारशी आणि उर्दू. आणि त्यांनी त्या विषयावरच, त्या अभ्यासातूनच नखशिंख, नायिका भेद, सहस्रवाद असे 3 ग्रंथ सुद्धा लिहिले. पण त्याबद्दल पूर्ण माहिती नसल्यामुळे मी त्याबद्दल काही बोलणार नाही. एक 1681 साली जेव्हा राजश्री श्री छत्रपती संभाजी महाराज राजगद्दीवर बसले, आपल्यातून शिवाजी महाराज निघून गेले होते. 1681 ते 1689 अवघे 8 वर्ष फक्त संभाजी महाराजांना मिळाले. या 8 वर्षामध्ये त्यांनी 350च्या वरती किल्ले जिंकले. 350 किल्ले जिंकले, कुठला किल्ला हरू नाही दिला. ताईने मागच्या भाषणातच सांगितले की माळशेजचं कुठला इतिहासकार 5.5 वर्ष म्हणतो, कुठला इतिहासकार 7.5 वर्ष म्हणतो. वर्ष मॅटर करत नाही. एक वर्ष जरी लागलं तरी 350 वर्ष औरंगजेबाला लागले असते, हे सर्वांना मान्य करावं लागेल. आणि हे मान्य करताना तुम्हाला पाठीमागे पण जावं लागेल. काय शिवाजी महाराजांनी स्वप्न बघितले, ते शिवाजी महाराजांचे स्वप्न जे उभे केले, ज्या मावळ्यांच्या, ज्या 18 पगड जातीच्या माध्यमातून उभे केले, ते टिकवण्याचे फार मोठे श्रेय संभाजी महाराजांना जातात. पण झालं असं, जे शिवाजी महाराजांचे मंत्रिमंडळ होते ते संभाजी महाराजांचे जवळचे होऊ शकले नाही. त्यांच्या कटकारस्थानात, त्यांना मारण्याच्या कटकारस्थानात, त्यांना बदनाम करण्याच्या कटकारणात मंत्रिमंडळ जबाबदार होते. खूप काही सांगत नाही, तारखा सांगत नाही. संभाजी महाराजांचा वध कसा झाला, किती त्रास झाला, हे सर्व आपल्याला पहिल्याच 12 पुष्पमालेत कळलेलं आहे. मी या ठिकाणी एकच सांगतो की जो संकल्प रायरेश्वरातून सुरू झाला तो संगमेश्वरला संपला नाही. महाराष्ट्र धर्म कधी संपला नाही, महाराष्ट्र धर्म कधी संपू देणार नाही. असे हे श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मी मानाचा मुजरा करतो आणि जाताना शेवटी एवढंच सांगतो, आजही औरंगजेब जिवंत आहे. कुठे जिवंत आहे औरंगजेब? टीव्ही मध्ये, मोबाईल मध्ये, पेपरमध्ये, नशा करणारे, जुगार खेळणारे, सोशल मीडियावर वेळ घालणारे, हे सगळे औरंगजेबच आहे.
यांचा वध करावा लागेल तुम्हाला. याचा वध केल्याशिवाय या देशाची तरक्की होणार नाही, या देशाची GDP पण वाढणार नाही. सर्वच्या सर्व युवा पिढी मोबाईलवर व्यस्त आहे, चालणार नाही. मेहनत करावी लागेल. चायना सारखे 12-12, 14-14 तास काम करावे लागेल, तेव्हाच आपण हे स्वराज्य टिकू शकू. खरे स्वराज्य जे बाबासाहेबांनी स्वप्नात बघितलेच नाही, ते संविधानात उतरवले. तो महाराष्ट्र धर्म, तो देशधर्म, तो धम्म, तो तुम्हाला जिवंत ठेवावंच लागेल. इथे एवढंच बोलून मी रवींद्र पवार सरांचे फार फार धन्यवाद मानतो आणि सुरेश कसबे सरांना सुद्धा धन्यवाद मानतो आणि माझे भाषण संपवतो. माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर मला माफ करावे. ही माझी पहिलीच वेळ होती. धन्यवाद. जय भीम, जय भारत.